भाऊचा आभार मानतो. जेव्हापासून निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षाबरोबर खांद्याला खांदा लावून या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी काम करत आहे. आपण या राज्यामध्ये युतीमध्ये आहोत. अडीच वर्ष झालं महायुतीचं सरकार आहे आणि अडीच वर्षामध्ये अनेक या राज्यामध्ये अनेक योजना आणल्या. या योजनामध्ये अनेक सर्वसामान्य गोरगरिबासाठी योजना आणल्या. या योजना सगळ्या आणत असताना या राज्याचे फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा फार मोठा सहभाग आहे. या देशाचे पंतप्रधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दोनदा पंतप्रधान झाले, तिसऱ्यांदा पुन्हा शपथ घेतलं आणि आपल्याला सगळ्याला माहित आहे या देशाचा विकास म्हणजेच आपण सगळ्यांनी म्हणतो की पंतप्रधान मोदी. गेले अनेक वर्ष झालं, भारत स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाले, कोणीही विकासाच्या संदर्भात बोलत नव्हते. पण आज आपल्याला माहित आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण म्हणत होतो की गरिबी हटाव गरिबी हटाव, पण या देशातली गरिबी कधीच हटली नाही, गरिबी वाढत गेलं. पण या देशाची गरिबी हटवण्यासाठी सर्वसामान्य माणूस, या या देशातला शेवटचा माणूस, त्याला केंद्रबिंदू धरून या देशाच्या विकासाची अर्थ संकल्पना या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चालू केलं. म्हणून सर्व आपल्या सर्वसामान्य गोरगरिबासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी अनेक योजना या केंद्र शासनाने आणल्या आणि आपल्या या युती सरकारमध्ये आपल्या सरकारने अनेक योजना आणल्या. आपल्या सगळ्याला आमच्या माता बहिणीला माहित आहे की केंद्र सरकारने ज्यांना ज्यांना पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना पस्तीस किलो धान्य मोफत आहे. ज्यांच्याजवळ आरोग्य सेवा घेण्यासाठी आपल्याकडे पैसे नव्हते, आपण दवाखान्याला जात नव्हतो, कारण दवाखान्यात गेले की मोठं ऍडमिट हो किंवा काहीतरी ऑपरेशन असलं मोठं बिल होत आहे, त्यामुळून आपण दवाखान्यात जात नव्हते. पण आज जीवनदायी योजना, आपल्या पंतप्रधान जीवनदायी योजनामध्ये पाच लाख रुपयाची सोय, आपल्याला आरोग्याची सेवा घेण्याची संधी.
हा नारा आहे महायुतीचा. या महाराष्ट्रामध्ये रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा विचाराचा वारसा चालतो आणि या वारसाने महाराष्ट्रामध्ये महायुती हे विधानसभा निवडणूक लढवत आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभेचे आपले सर्वांचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आज दमानगर परिसरामधील सर्व या भागातील महिला भगिनी, माता चारित्र्य संपन्न सुसंस्कृत असं आपल्या उत्तर सोलापूर विधानसभेचे नेतृत्व आहे. मी गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम केलं, अनेक आमदार पाहिले, खासदार पाहिले, पण परंतु जराही गर्व नसलेला हे आपले सोलापूरचे आमदार हे पाहताना असं वाटतं की हे मालक लोक प्रेमाने म्हणतात, परंतु यांनी आजपर्यंत कधी मालकशाही दाखवली नाही, कधी स्वतःचे घमेंड दाखवले नाही, कधी गर्व दाखवला नाही. अतिशय सौजन्यशील, नम्र, सर्वांना सन्मान देणारे व्यक्तिमत्व म्हणून आपण मालकांना ओळखतो. या विधानसभेमध्ये ते आपल्या जवळपास चार वेळा निवडून आले. त्यांच्या क-, त्यांच्या कर्तृत्वावर, विकासावर आणि आपल्या सर्वांच्या प्रेमाच्या आशीर्वादाने ते निवडून आले. यापुढील देखील काळामध्ये आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये जसं येणाऱ्या काळामध्ये जसं केंद्रामध्ये आपलं महायुतीचं सरकार आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देखील महायुती सरकार येणार आहे. आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारमध्ये आपल्या भागाचा विकास करण्याकरता सत्तेमधल्याच उमेदवार आपल्याला निवडून देण्याची गरज आहे. त्यामुळं विकास निधी खेचून आणण्याकरता आपल्याला परत एकदा मालकाला या भागातून निवडून देण्याची आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, त्याचबरोबर सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये काम करते. येणाऱ्या काळामध्ये या भागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी मालक तर प्रयत्नशील असतीलच असतीलच, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही देखील त्या आपल्या विकासामध्ये काही खारीचा वाटा उचलण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आपण सर्वजण जाणताच, महाराष्ट्र सरकार असेल किंवा देशाच्या अनेक योजना आपल्या लोकप्रिय झालेल्या आहेत. त्या